नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानाडी ग्रामीण borewellमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, मला वाटलं होतं पाण्याचे पॉईंट सध्या थांबन, पण पाण्याची कमतरता ही चौकडेचे. पाऊस बऱ्याच ठिकाणी होत आहे, बऱ्याच ठिकाणी झाले पण बऱ्याच ठिकाणी नाही झाले. कारण मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की आता हे काम थांबन बहुतेक, पण ते थांबत नाही. आता आपण हे दिंडोरी भागात म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये एक पुन्हा बोरचा पॉईंट देण्यासाठी आलो होतो मित्रांनो इथं. आणि रमाकांत कड जे शेतकरी त्यांचं नाव आहे. आणि किती गुंठ्याचा प्लॉट आहे? 25 गुंठ्याचा प्लॉट आहे मित्रांनो. 25 गुंठ्यामध्ये त्यांनी आधी एक बोर घेतलेला होता. त्या बोरला काही पाणी होतं त्या साईडला आहे माझ्या पाठीमागं तिकडं. तर आता आपण एक पॉईंट तिथं फायनल केलेलं आहे या ठिकाणी. जवळजवळ आता याला 4 पाखे भेटलेले आहेत. त्या ज्या क्रॉस पाखे भेटतात मित्रांनो, 2 तर मेन आहे पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर, आणि ज्या क्रॉस भेटल्या होत्या ईशान्य अग्निवायू वगैरे, त्या 2 ड्राय झालेल्या होत्या. तर त्या ज्यावेळेस पाऊस चालू होईल त्या लाईनी पण चालू होतील. आणि जवळजवळ माझ्या मते आता पद्धतीनं आपण दिंडोरी या ठिकाणी आलेलो होतो आणि पॉईंट फायनल झालेला आहे मित्रांनो.
दिंडोरी वलखेड,
दिंडोरी वलखेड या ठिकाणी पाण्याचा पॉईंट देण्यासाठी आलतो. नाशिक भागात.
येणार आहे का?
फोनचा आवाज का बरं येत नाही?
काय नाही केलं ते हा इकडून हॅलो हॅलो करा.
आता कंटाळून गेलो फोन करून.
हा? पण काय झालं, काय कळलं नाही राहिलं. मी पण करत होतो केव्हाच.
अरे मी करायचं ते उचलला तरी आवाज नाही.
हा, मी पण करीत होतो तरी टुन टुन वाजत आहे. काय झालं पहा बरं. काय
त्याच्यामध्ये झालं ते.
झालं?
किती वेळचं काम आहे?
मस्त याचं काम आहे. 2 1 हजार या बाई मटेरियल न्यायचं होतं.
पुढे या, पुढे या.
तुमच्याकडे ट्रॅक्टर येणार आहे का?
अँगल वरती करा, सरळ धरा, असं खाली
याला.
हा भाव मी याचं सांगणार नाही आता.
धरा, असं सरळ धरा.
हे मटेरियल न्यायचं काही काही मोरे टाकायचे.
जेसीबी आहे, पण मग आता लगेच फोन करा, फोन करतो.
हां, बरं,
ते आहे, पण मग मोड्या उतरला मला दोन 4-5.
तुम्हाला 2 लाख. मी याला म्हणलो होतो काय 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 तिथं होतं बरं त्या बाजूला. बरं, तिकडे तिकडे ते हा
कोणाला म्हणतात काय मला नाही.
ते माळ पाडून नको देऊ आम्ही त्यांना, ते सगळं मोडून ठेवलं.
हा मोडलं.
सगळे माळ पाडून मोडून ठेवलं.
त्या बाजूने काय नाही.
बरोबर काय सांग.
बाहेर जाऊ का?
मित्रांनो, कॅमेरा थोडं धरा, मग चिडपणा करू. तर मला वाटलं होतं पाण्याचा पॉईंट म्हणजे जे आता काम चालू होतं ते थांबन, पण सध्या काय काम थांबण्यासारखं नाही आहे, कारण पाण्याची गरज सगळ्यांनाच आहे. आपण दिंडोरी या भागात पाण्याचा पॉईंट देण्यासाठी आलेलो होतो. त्यांचे बरेच कॉल चालू होते मला. टेम्परेचर नाही आता, चप्पल काढून बिंदास आपण आता काम करू शकतोय. ज्यावेळेस टेम्परेचर होतं हाय टेम्परेचरमध्ये कसं आपल्याला चप्पल काढून काम करता येत नव्हतं. आर्थिंग दोन्हीला भेटते, बिना चपलीची भेटते आणि चपलीला पण भेटते. ज्यावेळेस आपण ग्राउंडवर होतो त्यावेळेस फक्त बऱ्याच जणांच्या मनात शंका असते की चप्पल घातल्यानंतर अर्थिंग भेटते हो, 100% भेटते अर्थिंग मित्रांनो. त्याच्यामुळे काळजी करायचं काही काम नाही. तुम्हाला जर शिकायचं असेल तर आपले भरपूर व्हिडिओ शिकण्याचे, तर तुम्ही ते जाऊन चेक करू शकताय. आणि क्रॉस कसा काढत्या, पाण्याचे पॉईंट कसे चेक करता, यावर भरपूर आपण हे व्हिडिओ बनवलेले. तर आता दिंडोरी भागात आपण या पॉईंट काढतोय. जागा बघा, चप्पल घालावंच लागणार आहे कारण काटे आहे इथं थोडे. पावडर आहे, पावडर.
काय चाललंय? हा, तिला नाही काही. ती असं पाझरून पाझरून लय खोलही नाही ती.
बाजू म्हणजे ही पाक.
एवढंच पाझर हे असं आजूबाजूचं. हा वळ चालत राहतो ना हे कंपनीचं पाणी, त्याच्यामुळं.
हां अजून. हां हां हां.
मग इकडून आता समजा ऊस भरली, काही झालं.
त्याच्यामुळं तरी म्हटलं एवढं वरती.
आता हे नदीचे टाकून म्हणजे ती सामायिक विहीर आहे ना,
हां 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 हां.
तर त्याच्यात आता ते आता काही देईल नाही त्यांना.
एक वर्षभर चालवून द्यायचा आपल्या क्षेत्रात.
हां हां, अशा पद्धतीचे प्लॉट आहे मित्रांनो. आणि याला किती दिवस झाले बोर घेऊन? हा
बोर घेऊन तरी 10-12 दिवस झाले.
हा
हां, तुम्हाला पहिला फोन केला, त्याच्यानंतर 8 दिवस वाट पाहिजे, परत फोनला नाही नाही
हा एक पॉईंट आहे. हा किती केला तुम्ही?
300.
300 केला. तर ह्याच प्लॉटमध्ये मित्रांनो आपण त्या कोपऱ्याला तिकडं पॉईंट दिलेला आहे, फायनल आला. आणि हा पॉईंट पाणी लागलं आहे पण समाधानकारक पाणी नाही. तर माझ्या मते अर्धा इंचाला कमी पाणी येते, बरोबर ना?
हा अर्धा इंचाला कमी.
अर्धा इंचाला कमी पाणी. आता आपण एकदा त्याला रिक चेक करू, नेमकी प्रॉब्लेम काय त्याचा. पकडा ही लाईन त्याची, ही अर्धा इंचाला कमी आहे. ही लाईन इथे येते.
हां हां, पाणी वर आलंच नाही, नंतर ते पाणी हे झालं ना.
हा नंतर हाय प्रेशरने काय होतं, पाक्या पाका त्या.
त्या पॉईंट ऐवजी इकडं नाही पॉईंट निघणार का तसा? नाही ना.
मित्रांनो ज्यांनी कोणी पॉईंट दिला तुम्ही बघू शकता, जवळजवळ माझ्या मते 2 फुटाचा फरक आहे. लाईन बाजूला आहे. मी जिथं जे आखलेली आहे आत्ता लाईन, ही लाईन इथं आहे आणि पॉईंट इथं दिलेला आहे. तर 100% बोरला पाणी कमीच राहणार आहे. त्याला अर्धा इंचापेक्षा पाणी कमीच आहे, पण मेन लाईन ही इथं पाण्याची राहिली आणि पॉईंट तिथं दिले गेला.
त्याच्याकरता सांगतो तर जे कोणी अभ्यास करतं थोडं काळजीपूर्वक अभ्यास करा आणि शेतकऱ्याला थोडं काळजीपूर्वक पॉईंट द्या, कारण पॉईंट हुकलेला आहे मित्रांनो. पॉईंट तर जर धारीवर असता तर ठीक आहे, आता कमी पाणी होतं, पण पाऊस ज्यावेळेस होते चांगले त्यावेळेस ही धार चांगली चालू झाली असती. सध्या तर आता पाणी कुठं राहिलेलं नाही, नाही आहे. पण पॉईंट देताना तुम्ही मेन जो पाण्याच्या लाईनी असता त्या कंप्लीट पकडून मग पॉईंट देत जा, कारण काय होतं माहिती का, नुकसान तुमचं पण म्हणजे काय होतं, नाव खराब होतं आणि जेणेकरून शेतकऱ्याचं पण मोठं नुकसान होतं, कारण त्यांना पण पैसा घालायचा आहे. आपण येणार आहे, एकदा पॉईंट चेक करणार आहे, ते आपल्या भरवशावर पॉईंट घेता. पाख्या मेन पाख्या व्यवस्थित चेक करा आणि पॉईंट देताना थोडी काळजी घ्या मित्रांनो. त्याचं कारणच आहे, कारण <laughs> पाऊस पाणी तर कमीच आहे सध्या, पाऊस चालू आहे, अजून टाईम आहे. या भागात एखादा पाऊस झालेला असेल माझ्या मते, कारण एक पाऊस झालेला आहे.
एक एक
हा, तर कृपया करून सर्व पानड्यांना जे पाणी बघता, जे नवीन शिकताय त्यांना विनंती, पॉईंट देताना थोडं काळजीपूर्वक देत जा. सेंटर फक्त हुकून नका देऊ,
बर, चालेल.
सेंटर जर हुकला ना मग ते प्रॉब्लेम होत राहतो थोडा. नारळ टाका पुढे.
नारळा ये भेटलं नाही आपल्याला, कुकूच आणलं ना.
हां चालतं.
फोडू.